मॉडेल म्हणजे काय आणि मॉडेल इव्हॅल्युएशन म्हणजे काय? AI एखाद्या विद्यार्थ्यासारखा असतो, तो शिक्षण घेत असतो, शिकत असतो आणि त्यावरून मग नंतर निर्णय घेतो. AI model म्हणजे काय, तर तुम्ही जे शिक्षण घेतलं आहे त्याचा वापर तुम्ही कसा करत आहात ते म्हणजेच मॉडेल. उदाहरणार्थ द्यायचं झालं तर तुमच्या फोनवरती फेस रेकग्नायझेशन असतं. फेस रेकग्नायझेशन काय करतं, त्यातला जो AI model जो असतो तो काय करतो की तुमचा चेहरा स्कॅन करतो, तो समजून घेतो की तुमच्या चेहऱ्याचे छटाका आहे, तो चेहरा कसा दिसतो आणि ज्यावेळी तुम्ही पुन्हा एकदा तुमचा चेहरा त्याला दाखवता त्यावरून तो ओळखतो की हा खरंच आपला मालक आहे का. आता मॉडेल इव्हॅल्युएशन म्हणजे काय, जसं मी म्हटलं की AI एक विद्यार्थी आहे, तो शिक्षण घेत असतो. आता एखाद्या विद्यार्थ्याने शिक्षण घेतल्यावरती तो डॉक्टर झाला आहे, इंजिनियर झाला आहे किंवा त्याने 10वी पास केली आहे, इंजिनिअरिंग केली आहे, ग्रॅज्युएशन केले आहे, तुम्ही कशावरून सांगता? तो जो काही शिकत असतो त्यावरती तो त्याची परीक्षा देतो, त्या परीक्षेतल्या मिळालेल्या मार्कांवरून तो पास किंवा नापास होतो आणि त्यावरून तुम्ही ठरवता की तो विद्यार्थी इंजिनियर आहे, डॉक्टर आहे, ग्रॅज्युएशन झालं आहे की 10वी झाली की 12वी झाली, बरोबर? तर असंच AI evaluation देखील आहे. AI evaluation म्हणजे काय, की तुम्ही जो मॉडेल तयार केला आहे तो योग्य निर्णय घेत आहे का, त्याचं इव्हॅल्युएशन केलं आहे, त्याचा रिझल्ट काय आहे, म्हणजेच AI मॉडेलने जे काही शिकलं आहे त्याच्यातून त्याला किती काय रिझल्ट देत आहे, कसा रिझल्ट देत आहे, त्याच्या परीक्षेचा रिझल्ट म्हणजेच मॉडेल इव्हॅल्युएशन. तर मॉडेल इव्हॅल्युएशन आपल्याला काय सांगतं की आपलं मॉडेल जे आपण बनवलं आहे ते स्मार्ट आहे की त्यात अजून देखील इम्प्रूव्हमेंट किंवा शिकण्याची गरज आहे, हे आपल्याला मॉडेल इव्हॅल्युएशन सांगतं.